श्री क्षेत्र खंडोबा यात्रेची सुरुवात सोमवारपासून होणार आहे. यात्रेची तयारी मंदिर समितीच्या वतीने पूर्ण झाली आहे. सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले गेले आहेत. मोठ्या प्रमाणात महिलांची गर्दी होणार असल्याने महिलांच्या सुरक्षेची विशेष काळजी घेतली गेली आहे. मंदिरातील गाभाऱ्याची फुलांनी सजावट करण्यात आली आहे. महिला आणि पुरुष दर्शन रांग स्वतंत्र करण्यात आली आहे. सोमवारपासून घरोघरी घट बसवले जाणार आहेत. मंदिरातही पहाटे घटस्थापना केली जाणार आहे. या कालावधीमध्ये 5 दिवस उपवास करून पाचव्या दिवशी भरीत रोडग्याचा प्रसाद दाखवल्यानंतरच उपास सोडून घट उठवल्यानंतर शनिवारी चंपाषष्ठीपासून यात्रेस सुरुवात होणार आहे. मानकऱ्यांना महाप्रसाद देऊन यात्रेची सांगता होणार आहे. शनिवारी चंपाषष्ठी दिवशी सकाळी काकड आरती, अभिषेक, महापूजा आणि रात्री घोडा व नंदी ध्वजासह पालखी सोहळा होणार आहे. त्यानंतर 8, 15, 22 आणि 29 अशा 4 रविवारी यात्रा भरणार आहे. 5 डिसेंबरला बांगर षष्ठी दिवशी सर्व मानकऱ्यांना महाप्रसाद देऊन यात्रेची सांगता होणार आहे.
आता उद्याच्याला खंडोबाचे घट बसतात आणि शनिवारी सट आहे, सट त्या दिवशी तिथून पहिला रविवार, कारण ह्या वर्षी सट आणि रविवार ही दोन्ही एकदम आलेले आहेत. आदल्या दिवशी सट आहे आणि दुसऱ्या दिवशी रविवार आहे. आणि इथं धार्मिक विविध कार्यक्रम होतात, जागरण, गोंधळ, अभिषेक. देवाला सकाळी 8:30 ते 9:30 अभिषेक राहतो आणि सगळं भक्तगणांना अभिषेक वगैरे घालायला तिथं येऊ शकतो. आणि जावळ काढणे, जागरण गोंधळ करणे, सगळं अन्नक्षेत्र वगैरे चालू असतो त्याची. आणि ह्यावर्षी 4 रविवार आलेले आहेत. आणि संध्याकाळी सर्व विविध कार्यक्रम झाले. संध्याकाळी छबीला निघतो देवाचा गाव प्रदक्षिणा आणि इथं जिल्हा परिषद शाळेपाशी नंगर तोडलो जातो देवाचा. तिथून परत 11:30 12पर्यंत आपण इथं देवाला प्रस्थान केलं जातं.
चारही रविवारामध्ये कार्यक्रमाचं नियोजन कसं असतं तुमचं?
हा, बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त वगैरे आहे, लाईनिंग वगैरे आहेत, बंदोबस्त केलेला आहे.
दिवसभरात दर रविवारी तुम्ही पूजा करता?
हा.
पूजा आरतीचं सकाळ सकाळ म्हणजे?
हा, सकाळी पहाटे 5 वाजता काकडा आरती होती खंडोबाची आणि 8:30 ते 9:30 पूजा राहते. सकाळ संध्याकाळ 2 टाईम राहते. आणि जे आत्ता तुम्हाला जागरण गोंधळ, अभिषेक वगैरे बोललो, ही जर रविवारी कंटिन्यू चालत राहणार.